Audio Jungle.
अनंत विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या चरणी प्रथमतः मी नतमस्तक होतो. तसेच पीठाचे उत्तराधिकारी तथा संघटनेचे कार्याध्यक्ष परमपूज्य कानिफनाथ महाराज यांच्याही चरणी नतमस्तक होतो. आज या वैराग गावामध्ये जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज संस्थानाच्या तर्फे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या ठिकाणी वैरागमध्ये या संस्थानातर्फे रक्तदानाचं शिबिर आयोजित केलेलं आहे. आणि या रक्तदान शिबिरामध्ये आत्तापर्यंत जवळजवळ 50 रक्तकुपिका या ठिकाणी संकलित झालेल्या आहेत. आणखीन या रक्तदान शिबिर चालूच आहे. आणि हे जे जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज संस्थान आहे ते पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये तसेच सर्व भारत देशामध्ये सुद्धा या ठिकाणी 4 जानेवारीपासून ते आज 19 जानेवारीपर्यंत हे कॅम्प आयोजित केलेले आहेत. आत्तापर्यंत 1,11,101 रक्तकुपिका कालच्या तारखेपर्यंत म्हणजे 18 जानेवारीपर्यंत संकलित झालेल्या आहेत. आणि आजचा आकडा जो आहे तो निश्चितपणे आपल्याला एक 1.25 लाखाच्या आसपास होण्याची शक्यता या ठिकाणी जगद्गुरु माऊलींनी आपल्याला दर्शवलेली आहे. तर ज्या आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला जे काही कॅन्सरचे रुग्ण असतील, त्यानंतर आपल्याकडं सिकल सेल्स आहे, ॲनेमिया आहे, थॅलेसिमिया आहे, अशा इतर भरपूर आजारापासून आपल्याकडं हे पीडित पेशंट असतात, यांना सतत रक्ताची आवश्यकता असते. आणि याच रक्ताची आवश्यकता जाणून आज जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज संस्थानाने हा रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. जास्तीत जास्त संख्येनं या ठिकाणी पुन्हा एकदा मी अजून आवाहन करेल की आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येनं या रक्तदान शिबिरामध्ये या सामील व्हायला पाहिजे, जेणेकरून आज हे रक्तापासून वंचित असलेले जे काही पेशंट आहेत त्यांना सगळ्यात जास्त रक्ताची आवश्यकता असते, त्या असे पुण्य आपल्या हातून घडल आणि आपण जास्तीत जास्त पद्धतीनं हा रक्तपुरवठा या लोकांपर्यंत पोहोच करू, असं या ठिकाणी मी आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. सर्वांना सांप्रदायिक श्री गुरुदेव.
अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य तसेच श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या दिव्य पादुका चरणकमलांना वंदन करून, तसेच पीठाचे उत्तराधिकारी परमपूज्य कानिफनाथ महाराज यांच्याही चरणी कोटी कोटी वंदन करून, तसेच इथं आज शिबिरासाठी सगळे उपस्थित मान्यवर तसेच सन्माननीय साधक शिष्य भक्तगण यांना सर्वांना सांप्रदायिक श्री गुरुदेव. आज बघा, आज स्वामींचं म्हणजे जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज यांचा सामाजिक उपक्रम हा चालू आहे. पूर्ण देशातून म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातून तसेच अनेक राज्यातून हा उपक्रम चालू, स्वामींचा उपक्रम हा चालू आहे. आणि आमच्या गुरूंची ती शिकवण आहे, तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा. म्हणजे ह्याच्यातून सगळ्यांना सगळ्या समाजाला आमच्या गुरुमाऊलींनी आवाहन केलंय की बाबा जे गरजू आहेत, ज्यांना ज्यांना रक्ताची गरज लागते, काही काही आर्थिकदृष्ट्या खूपच हे असतात म्हणजे दुर्बल असतात, मग अशा लोकांसाठी आणि भरपूर असे आजार आहेत की बाबा ज्यांच्या किडन्या फेल आहेत त्यांना डायग्नोसिस वगैरे करावं लागतं प्रत्येक महिन्याला किंवा 8-8 दिवसाला, मग त्यांना पण गरजाची रक्ताची खूप गरज असते. मग अशा लोकांसाठी म्हणजे आमच्या जगद्गुरूंचा तोच वसा आहे की बाबा तुम्ही जगा आणि दुसऱ्याला जगवा. ह्या उपक्रमातून सगळ्या जगा सगळ्या म्हणजे सगळं जगच माझं कुटुंब आहे, विश्व अवघे विश्वची माझे घर, हा असा संदेश आमच्या गुरूंना प्रत्येक जनसामान्यांपर्यंत पोहोचवायचा आहे. आणि सगळ्यांना आव्हान आहे की आता फक्त 2-3 तास राहिले, म्हणजे आमचं शिबिर हे 8 ते 5 वाजेपर्यंत आहे. मग सगळ्यांनी आमच्या उपक्रमात भाग घेऊन सगळ्यांनी म्हणजे समाजसेवा करावी ही सगळ्यांना मी आवाहन करते. एवढं बोलून गुरुमाऊलींच्या चरणी सेवा अर्पण करते. श्री गुरु.